सध्या लग्नसराईची धूमधाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. लग्न सोहळा म्हटला म्हणजे आनंद सोहळा. या आनंद सोहळ्यामध्ये प्रत्येक वधूवराचं स्वप्न असतं की आपलं लग्न अशा पद्धतीने साजरं व्हावं. परंतु या लग्न सोहळ्यामध्ये अनेक प्रकारे अवास्तव पैसाही खर्च केला जातो आणि नको त्या संस्कृत्यांचं या लग्न सोहळ्यामध्ये आपल्याला प्रदर्शन होताना दिसतं. काही डीजेच्या तालावरती, काही मद्यधुंद पद्धतीमध्ये लोक नाचतात, काही महिलांसुद्धा नाचत असतात, परंतु यातून समाजामध्ये सकारात्मक विचार काही जात नाही. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी सावदा येथील समाजसेवक, समाजसुधारक, निवृत्त प्राध्यापक वपू होले सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या समाज प्रबोधनाविषयी आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आदर्श विवाह पद्धत होणे गरजेचे आहे. आज समाजामध्ये लग्न सोहळा म्हटला म्हणजे नको त्या ठिकाणी वारेमाप पैसा खर्च केला जातो आहे, परंतु हा वारेमाप पैसा आणि चांगली संस्कृती जपण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल सर?
आजपर्यंत मी समाज प्रबोधनाचे अनेक व्हिडिओ प्रसारित केले. त्यातला प्री वेडिंग शूटिंग करू नका, रस्त्यावर स्त्रियांनी नाचू नये, वेळेवर लग्न लागलंच पाहिजे आणि जेवताना जी आज आपण परिस्थिती पाहतोय ती बदललीच पाहिजे. यासाठी लिमिटेड लोकांना आमंत्रित करणं, त्यांचा अपमान होणार नाही हे पाहणं हे अतिशय गरजेचं झालं आहे. त्यामुळे हे सगळं व्हायलाच हवं म्हणून मी अनेक व्हिडिओज काढलेत आणि माझ्याकडे जेव्हा तो प्रसंग आला तेव्हा माझे मोठे बंधू श्रीयुत प्रेमचंद पुरुषोत्तम होले त्यांची नात कुमारी दीक्षा, ती MSc MSc computer आहे. तिचं लग्न आम्ही म्हणजे ठरलं चाललं होतं. एक सुशील फालक म्हणून सिव्हिल इंजिनियर आहे मुलगा, त्या जवळजवळ पसंती सुरू होती पण अजून पक्कं व्हायचं होतं. मी त्यांना बोलवलं, मुलाला म्हणजे नवरदेवाला. मी सांगितलं काही हरकत नाही, पण माझ्या काही तीन अटी आहे. मी जे जे प्रबोधन केलं आहे समाजाला ते ते तुम्हाला मान्य करावं लागेल. उदाहरणार्थ लग्न टायमावर लागलंच पाहिजे, पहिली अट. दुसरी अट, डीजेसारखा मोठा काय जे काही असेल ते न आणताना मंगलवाद्य आणा, गुरुवाचा वाद्य आपण वाजा म्हणतो ते. कोणतीही स्त्री रस्त्यावर नाचणार नाही.
आणि जेवताना ढकलाढकली करून कसं तरी जेवण न होताना आनंदाने सुटसुटीत कसं होईल, मानपान कसा राखला जाईल, हे सगळं तुम्हाला जर मान्य असेल तर लग्न होईल. कारण मी म्हणतोय, इतरांना सांगतोय, आणि जर माझ्याच घरी ते झालं नाही, पुढचं माझं कोण ऐकणार आहे? आणि मला सर तुम्हाला सांगायला आनंद होतो आहे, मी त्यांना इतक्या व्यवस्थित पद्धतीनं कन्व्हिन्स केलं आणि त्यांना ते इतकं आवडलं की त्यांनी बरोबर, तुम्हाला सांगतो, काल आश्चर्य झालं, सगळे लोक आश्चर्य करत होते. 12:35चा मुहूर्त आहे, नवरदेव 12:15लाच मंडपात आला आणि बरोबर 12:35ला सर लग्न लागलं. नवरदेव कसा आला वरात? गुरुवांचा वादा होता, मंगलवाद्य होतं आणि कुठल्याही प्रकारचं गर्दी न होताना अतिशय आनंदाने सुटसुटीत जेवणं झाली. आणि 4 वाजेपर्यंत तर आम्ही तिथून सर सगळे मोकळे झालो. काही नाही, आमचे जे फोटोग्राफर होते सर, व्हिडिओवाले किंवा फोटोग्राफर, त्यांना एक सूचना फक्त दिली, तुम्ही काय करा, जे इव्हेंट चालू आहेत त्याचे फोटो नॅचरली काढा आणि जे तुम्हाला बाजूला नेऊन काढायचे फोटो आहेत ते नंतर काढा, म्हणजे बाकीच्यांचा वेळ नाही जाणार. काही नाही सर, त्यांनी ऐकलं. इतकं सुटसुटीत लग्न होऊ शकतं, आपल्याला हवं तसं आनंद पण घेता येतो. काही आनंदाचा क्षण आहे तो, मौजमजाही होते, पण आपली बुद्धिमत्ता, आपला पगार, आपली डिग्री हे दाखवण्यासाठी इतरांना त्रास देणं कधीही होता कामा नये. याकडे आपण दुर्लक्ष करतोय असं मला वाटतं. आपली बुद्धी, आपली हुशारी आपण आपल्याबरोबर समाजासाठी सुद्धा वापरली पाहिजे. आपला त्रास इतरांना होणार नाही याची काळजी कोण घेणार? आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपणही आपल्या घरचं लग्न जेव्हा असेल तेव्हा हे सगळं सगळ्यांना कन्व्हिन्स करून सांगा, योग्य काय आहे ते सांगा.
नक्कीच आदर्श विवाह पद्धतीसाठी अशा प्रकारची संकल्पना जर असेल तर नक्कीच समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि हा जो अवास्तव पैसा खर्च केला जातो आहे, अवास्तव अन्नाचं नासाडी केली जाते आहे, ती नक्कीच थांबेल अशा प्रकारची आशा बाळगूया. कॅमेरामन सुचेतन फेगडेसह मी राजेंद्र चौधरी, Bharat 24 Taas, जळगाव सावदा.